तुम्ही हायवेवरून प्रवास करीत असताना तुम्हाला रंबल स्ट्रीप दिसून येतात. या रंबल स्ट्रीप का ओढलेल्या असतात? रंबल स्ट्रीप म्हणजे नेमकं काय? रंबल स्ट्रीपवरून गाडी जाताना गाडी कंपन का पावते? रंबल स्ट्रीप रात्रीच्या प्रकाशात रिफ्लेक्ट का होतात आणि रंबल स्ट्रीप 180 डिग्री तापमानाला ओढल्या जातात? या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण आपल्या सक्सेस कट्टाच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तोपर्यंत एक महत्त्वाची आठवण, आपल्या सक्सेस कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तुम्ही महामार्गाने किंवा हायवेने प्रवास करीत असाल तर तुम्हाला रस्त्यावर ओढलेले पांढरे पट्टे दिसून येतात. यालाच रंबल स्ट्रीप असे म्हटले जाते. वाहन चालकाला सावध किंवा सावधान करण्यासाठी या रंबल स्ट्रीप ओढलेल्या असतात. रस्ता, गाव, शाळा आदी गोष्टींची सूचना वाहन चालकाला देण्यासाठी या रंबल स्ट्रीप ओढलेल्या असतात. थोडक्यात वाहन चालकाला वाहन चालवत असताना सूचित आणि सावध करण्याचं काम या स्ट्रीप करतात.
पूरा लिक्विड मिक्स होके आता है, हमको सिर्फ बॉयलर में डाल के हीट करना रहता है 180 टेम्परेचर पे, फिर ये पतला होता है, फिर ये अपन ये करते हैं।
निकल नहीं जाता ये?
नहीं नहीं, 1-2 साल 3 साल नहीं जाता, अगर रोड अच्छा रहा, रोड नहीं टूटा तो।
अच्छा, और ये थोड़ा जंप लेता है गाड़ी इसके ऊपर?
हाँ, जंप लेता ना।
क्यों?
इसका हाइट 5 mm है, गाड़ी को समझने को होना कि इधर रास्ता जा रहा है, इसकी वजह से। हाँ।
नाम क्या आपका?
रविंद्र वर्मा।
और ये कब से आप काम कर रहे हैं?
मेरे को 18 साल हो गया।
यही काम करते हैं?
यही काम करते हैं।
ये बॉयलर और क्या है, कैसे चलाते हैं इसको?
ये ढकल के चलाना पड़ता है, इसमें मोटर ये नहीं है, इंजन नहीं है, अपने को ढकलना पड़ता है। हाँ।
180 डिग्री तापमानाला थर्माप्लास्टिक गरम करून या रंबल स्ट्रीप ओढलेल्या जातात. रात्रीच्या अंधारात रिफ्लेक्शन व्हावे यासाठी या स्ट्रीप ओढतानाच त्यावर ग्लास बीड देखील टाकतात. त्यामुळे रात्रीच्या अंधारात वाहनांचा प्रकाश पडला की या स्ट्रीप रिफ्लेक्ट होतात. ऊन, वारा याचा कोणताही परिणाम या पट्ट्यांवर होत नाही. त्यामुळे पांढऱ्या शुभ्र दिसणाऱ्या या रंबल स्ट्रीप वाहन चालकांना सूचित करण्याचं काम अनेक दिवस करतात.